ग्रामस्थांच्या प्रश्नांची उत्तरे न दिल्याने खडकी बुद्रुकची ग्रामसभा गुंडाळली. खडकी बुद्रुक चाळीसगाव. स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित केलेल्या खडकी बुद्रुक येथील ग्रामसभेत ग्रामस्थांनी विचारलेल्या विकास कामांवरील प्रश्नांची उत्तरे सरपंच आणि ग्रामसेवकांना देता न आल्याने अखेर गोंधळातच सभा गुंडाळावी लागली. विशेष म्हणजे लाखो रुपयांची कामे झाल्याचा दावा असताना प्रत्यक्षात मात्र गावात कामे दिसत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. ग्रामस्थांनी विचारले, लाखो रुपये खर्च करूनही कामं कुठे? गावात सार्वजनिक स्वच्छतागृह, पेवर ब्लॉकचे रस्ते, डासांसाठीची फॉगिंग मशीन आणि पाणीपुरवठा योजना यांसारख्या कामांवर भरमसाठ खर्च झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. त्यांनी याबाबत सविस्तर माहिती मागितली. विशेषतः भिल्लवस्तीतील पाणी समस्येवर दोन लाख रुपये खर्च करूनही पाण्याची सोय का झाली नाही, असा थेट सवाल केला गेला. भ्रष्टाचाराचा आरोप आणि गोंधळ. कंपन्यांच्या सामाजिक दायित्व निधीतून सीएसआर गावासाठी सतरा लाख रुपये मिळाले, पण त्यातही भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. यामुळे गोंधळ वाढला आणि सरपंच व इतर पदाधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तरे देण्याऐवजी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. अखेरीस वाद विकोपाला गेल्याने सभा लवकरच संपवण्यात आली. सार्वजनिक शौचालयांवरूनही वाद. ग्रामसभेत सार्वजनिक शौचालयांच्या मुद्द्यावरूनही वाद झाला. एकीकडे शासनाचे घरोघरी शौचालय अभियान सुरू असताना सार्वजनिक शौचालयाची मागणी का, असा सवाल सत्ताधाऱ्यांनी केला. त्यावर ग्रामस्थांनी पाणीपुरवठा होत नसल्याने वैयक्तिक शौचालय निरुपयोगी असल्याचा प्रतिप्रश्न केला. नियोजनाचा अभाव आणि प्रभारी अधिकाऱ्यांची अज्ञानता. ग्रामविकास अधिकारी मराठे यांच्याकडे प्रभारी पदभार असल्याने त्यांनाही प्रश्नांची माहिती देता आली नाही. योग्य नियोजन न केल्यामुळे महत्त्वाच्या विषयांवर चर्चाच झाली नाही, अशी तक्रारही ग्रामस्थांनी केली. या प्रकारामुळे ग्रामस्थ संतप्त झाले आणि लोकशाही पद्धतीने प्रश्न विचारणाऱ्यांना उत्तरे न देता गोंधळ घालणे योग्य नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. यावेळी गावातील अनेक ज्येष्ठ व तरुण नागरिक आणि महिला उपस्थित होत्या.
हिशोबाचा आढावा ठेवला की मला इतर इतर जे काही प्रश्न उद्भवले, तुमच्या ग्रामपंचायतीवर दोन लाख रुपये खर्च झाले दुरुस्तीसाठी, तर तुम्ही कसं खर्च केलेले आहे? तुम्ही फॉगिंग गन मशीन आहे केली, किती फवारण्या केल्या गावात आणि दोन लाख रुपयाचं ते एस्टिमेट केलेलं आहे, तर आतापर्यंत गावात एक बी फवारणी झालेली नाही. तर मग तसेच आज ग्रामसभा आयोजित केली होती. ग्रामसभेदरम्यान गावातील ग्रामस्थांनी प्रश्न उद्भवल्यानंतर त्यांना आठ दिवसात उत्तर देतो किंवा दहा दिवसात उत्तर देतो असे उत्तर आहे सांगून नाही केलं त्यांनी.
नमस्कार, मी सचिन ठुबे, आज एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला खडकी बुद्रुक ग्रामपंचायतची ग्रामसभा होते. ग्रामसभेच्या अनुषंगाने आम्ही सकाळी नऊ वाजेचा जो टाईम दिलेला होता त्यानुसार वेळेवर ग्रामसभा चालू झाल्यानंतर आम्ही जे मी काल आमचे मराठे भाऊसाहेब जे आहेत ग्रामसेवक यांना लेखी स्वरूपात अर्ज दिलेला होता की मला काय काय माहिती अपेक्षित आहे, पण ती माहिती वाचत असताना त्यांनी माझ्या प्रत्येक जवळजवळ मी त्यांना वीस एकवीस आर्थिक वर्ष वीस एकवीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस ह्या आर्थिक वर्षामध्ये पंधरा वित्त आयोग तसेच ग्रामनिधी, सी एस आर फंड हे असे जे निधी आहेत त्याबद्दल कुठे खर्च झाला, आपण कुठल्या कामांवर तो खर्च केला, या सर्वाचा मी त्यांच्याकडनं लेखाजोखा मागितलेला होता.
प्रेस नोट. चाळीसगाव वन विभागात वन्यजीव गुन्हेगारांवर मोठी कारवाई, पाच जणांना अटक. चाळीसगाव, एक मार्च दोन हजार पंचवीस. चाळीसगाव वन परिक्षेत्रातील जुणपाणी नियतक्षेत्रात वन्य प्राण्यांची शिकार आणि तस्करी करणाऱ्या टोळीचा वन विभागाने पर्दाफाश केला आहे. आज एक मार्च दोन हजार पंचवीस मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वन विभागाने शिवापूर गावातील गट क्रमांक एकशे पाच मध्ये छापा टाकून पाच संशयित आरोपींना अटक केली. त्यांच्या ताब्यातून वन्य प्राण्यांचे अवशेष, मांस, जिवंत पक्षी आणि शिकारीसाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त करण्यात आले. कारवाईचा तपशील. स्थळ शिवापूर, गट क्रमांक एकशे पाच, जुणपाणी नियतक्षेत्र, चाळीसगाव वन परिक्षेत्र.
परंतु तो लेखाजोखा त्यांनी उत्तर देताना मला सांगितलं की माझ्याकडे फक्त चोवीस पंचवीसचा उपलब्ध आहे आणि मी तो तुम्हाला आठ दिवसानंतर देतो.
तारीख एक मार्च दोन हजार पंचवीस. आरोपी पाच जण अटक.
मग चोवीस पंचवीसचा उपलब्ध आहे तर मागचा लेखाजोखा कोणाकडे आहे?
जप्त मुद्देमाल: वन्य प्राण्यांचे अवशेष, मांस, जिवंत पक्षी, शिकारीसाठी वापरण्यात येणारे जाळे आणि पिंजरे.
ते म्हणतात आमच्याकडे उपलब्ध नाही. मग आपलं आतापर्यंत ऑडिट झालं नाही का ग्रामपंचायतचं?
वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत गुन्हा नोंद.
परत झालं नसेल तर आम्ही तीच मागणी माननीय सी ओ मॅडम यांच्याकडे लावून धरलेली आहे की खडकी बुद्रुक गावाचं हे ओपन ऑडिट एकदा जरी झालं पाहिजे.
वन विभागाने वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
त्या अनुषंगाने वारंवार प्रश्न उपस्थित करून सुद्धा मराठे भाऊसाहेबांनी आम्हाला आठ दिवसांनी उत्तर देतो असं हे टाळाटाळीचं उत्तर दिलेलं आहे.
या कारवाईत चाळीसगाव वनपरिक्षेत्राच्या वनपरिक्षेत्र अधिकारी काळे, कन्नड वन्यजीव विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी पाटणादेवी
आता आम्ही तीच वाट बघून.
विषय मी माहितीचा अधिकार टाकलेला होता.
वन्यजीव विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी महेंद्र महात्मे, मानद वन्यजीव रक्षक राजेश कुमार, चाळीसगाव पोलीस विभाग आणि वन कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.
माहितीचा अधिकार असताना ग्रामसेवक भाऊसाहेबांनी उत्तर दिलं, माझ्याकडे त्याचं उत्तर नाही आहे आणि कुठलंच त्याच्यात म्हणजे बिलं नाही आहे किंवा काहीच नाही आहे.
वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन.
त्यांनी मला एक ले लेटर पॅडवर लिहून दिलं की माझ्याकडे याची माहिती नाही, बिलं पण नाही, काहीच नाही आणि किती कुंड्या आहे हे पण मला सांगता येणार केलंय माहिती.
ही कारवाई उपवनसंरक्षक प्रवीण विभागीय वन अधिकारी रघुनाथ वरवे, सहाय्यक वनसंरक्षक अमोल पंडित आणि विशाल लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
तिथं आता ग्रामपंचायती एक लाख ब्याण्णव हजारचं खर्च दाखवला आहे तिथं त्या पाण्याच्या याच्यावर, पण त्या आज तर तिथं त्या लोकांची समस्या अशी की वास्तविक तिथं त्या लोकांना खराब पाणी मिळतं आहे.
वन विभागाचे नागरिकांना आवाहन. वन विभागाने नागरिकांना वन्यजीव गुन्ह्यांसंदर्भात माहिती किंवा संशयित व्यक्ती आढळल्यास टोल फ्री क्रमांक एकोणीसशे सव्वीसवर त्वरित संपर्क करण्याचे आवाहन केले आहे.
मग ते एक लाख ब्याण्णव हजार नुसतं कशावर खर्च केलेले आहे? फक्त बिलं काढलेले आहे का? त्या लोकांना तिथं पाणी प्यायला क्लि व्यवस्थित नाही आहे.
बावीसशे टी डी एस तिथल्या पाण्याचा साधा आर ओ सुद्धा बसवलेला नाही. अंगणवाडीमध्ये दोन दोन लाख रुपयाचे आर ओ बसवलेले आहेत, पण गावाला त्याचा हिशोब नाही. दोन लाखाचा घरात दहा हजाराचा आर ओ असला का चांगलं पाणी मिळतं.
आणि ग्रामसभेत मागितलं तर ते प- उत्तर देत नाही व्यवस्थित त्या बाबा त्याच्या.